नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हच्या महासंग्राम विधानसभेचा या खास कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, ही झालेली विधानसभा याबद्दलच्या आपल्या असलेल्या अनेक शंका कुशंका, त्या शंका कुशंका पुसण्याचं काम आपण आज समजून घेणार आहोत. खरं तर या निवडणुकीमध्ये अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आडाखे आपल्या मनामध्ये बांधलेले होते. प्रत्येक उमेदवार आणि मतदार हा वेगवेगळ्या पद्धतीनं आपापलं काम बजावत होता, परंतु प्रत्यक्षामध्ये या सर्व पडद्यांच्या पुढे आणि पडद्याच्या पाठीमागे कोण आहे, कोण होतं, कोण नव्हतं हे आजच्या चर्चेतनं आपल्या समोर येणार आहे. आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी लोकमतचे पत्रकार बाळासाहेब काकडे सामाजिक कार्यकर्ते आहेत. अनेक विषयांची त्यांना जाण आहे. एका अर्थानं राजकीय विश्लेषक म्हटलं तरी हा शब्द याबद्दल वावगा ठरू नये असं आम्हाला वाटतं. आज आपण त्यांच्याकडनंच ही झालेली विधानसभा नेमकी कशी होती, काय होती आणि उद्याचं चित्र काय असू शकतं याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. बाळासाहेब नमस्कार.
नमस्कार. मी प्रथम दक्ष टाइमच्या सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
बाळासाहेब, काय सांगाल की आतापर्यंतच्या अनेक निवडणुका, मग विधानसभा असेल, लोकसभा असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, अगदी ग्रामपंचायत खालच्या लेवलला सुद्धा अनेक निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत. तर ह्या इथून मागच्या झालेल्या निवडणुका आणि आताची दोन हजार चोवीसची ही झाली विधानसभेची आणि अगदीच त्याच्या नजदीकच लोकसभेची निवडणूक, ह्या आतापर्यंत निवडणुका आणि आताची विधानसभा यामध्ये तुम्हाला जाणवलेला नेमका फरक काय आहे?
मी प्रथम श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ हा बहादूर शेतकरी, बहादूर जवान यांची पावनभूमी आहे. तर या विधानसभा मतदारसंघातील एकूण मतदार आहेत तीन लाख एकोणचाळीस हजार पाचशे सव्वीस. त्यापैकी दोन लाख पंचेचाळीस हजार चारशे नऊ मतदारांनी म्हणजे सुमारे बहात्तर टक्के मतदारांनी मतदानाचा आपला कर्तव्य दक्षपणे मतदानाचा आधी हक्क बजावलेला आहे. तर त्या मतदारसंघाचं मतदारांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थाने त्यांनी म्हणजे मतदानरूपी लोकशाही आपली या मतदारसंघात जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि खरं तर मतदान प्रक्रिया ही चांगल्या वातावरणात घ्यायसाठी निवडणूक निर्णय अधिकारी गौरीताई सावंत असतील, सहाय्यक डॉक्टर क्षितिजा वाघमारे असतील, नंतर तुम्हाला सांगतो त्यांच्या सहाय्यक राणी फराटे, पुष्पगंधा भगत असतील आणि त्यांना सहकार्य करणारे पंकजराव नेवशे साहेब असतील आणि सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस पोलीस उपाधीक्षक विवेकानंद वाखारे साहेब, किरणराव शिंदे साहेब आणि संतोषराव भंडारी यांनी खऱ्या अर्थाने ही निवडणूक प्रक्रिया शा शांततेत पार पडण्यासाठी खूप मोठं योगदान बजावलेलं आहे. त्यांचंही त्यांनाही धन्यवाद देतो. तर मित्रांनो, ही विधानसभेची निवडणूक आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुका जर पाहिलं तर ही विधानसभेची निवडणूक अत्यंत वेगळ्या पद्धतीने झालेल्या आहेत. तर श्रीगोंदा तालुक्याच्या विधानसभेचा जर आपण पूर्वीपासूनचा इतिहास जर तपासला तर या विधानसभा मतदारसंघात मतदार हे उमेदवार हा कोणत्या पक्षाचा आहे, त्याचा कोणता सिम्बॉल आहे याच्याकडे पाहत नाहीत. तर ते उमेदवाराचा स्वभाव कसा आहे, त्यांनी मतदारसंघात काय काय कामं केलेली आहेत, तो मतदारांच्या सुखदुःखात सामील होतो की नाही याकडे पाहूनच त्याच्या आजपर्यंतचा लोकप्रतिनिधी या मतदारसंघातील जनतेने निवडण्याचं काम केलेलं आहे. आपण पूर्वीचा जर काळ पाहिला तर या तीन वेळा बाबूराव भारसकर हे विधानसभा सदस्य झालेले आहेत आणि त्यानंतरचा काळ पाहिला तर सात वेळा या तालुक्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी बबनराव पाचपुते हे झालेले आहेत. दोन दोन वेळा स्वर्गीय शिवाजीराव नागवडे हे लोकप्रतिनिधी झालेले आहेत आणि एक वेळेस राहुल जगताप हे लोकप्रतिनिधी झालेले आहेत. तर एक काळ असा एक एकोणीसशे बहात्तरची लढाई अशी या तालुक्यात झालेली आहेत. प्रभाकर शिंदे यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवारी बाबूराव भारसकर यांनी ठेवली होती. पण पक्षश्रेष्ठीचा आदेश हे शिरसावंदे मानून त्यांनी ह्यांना प्रभाकर शिंदे यांना पाठिंबा दिला दिला होता. त्यावेळेस त्यांचं चिन्ह बैल बैलजोडी होतं. तर हा बाबूराव भारसकरनी त्यांना पाठिंबा दिला असताना लोकांनी बाबूराव भारसकरच निवडून दिलं होतं. हा एक या तालुक्यातला एक इतिहास घडून गेलेला आहे. तर खरोखर हे पूर्वीच्या प्रचाराची साधने बैलगाडी होती, नंतर ट्रॅक्टर आले, ट्रॅक्टर नंतर जीप आल्या, ट्रक आल्या, यातून प्रचार व्हायचा. परंतु आता हल्लीचा प्रचार हा वा चारचाकी वाहनांचा तर आहेच, परंतु हा जास्त प्रचार हा सोशल मीडिया असन, ऑनलाईन प्रचार व्यवस्था असन, हे हे आणि नंतर वर्तमानपत्र असतील या बाबतीत, नंतर तुमचे चॅनल असतील, याच्यातूनच हे प्र मोठ्या प्रमाणावर आता प्रचार सुरू झालेला आहे. आणि यामध्ये यामुळे प्रचाराची आता दिशा बदलत चाललेली. आपली ही श्रीगोंदा झालेली जी निवडणूक पाहता, ही निवडणूक या उमे या निवडणुकीत एकूण सोळा उमेदवार होते. त्यापैकी खरी लढत ही उद्धव सेनेच्या अनुराधाताई नागवडे, भाजपाचे विक्रमसिंह पाचपुते, अपक्ष उमेदवार राहुल जगताप आणि बहुजन वंचित आघाडीचे अण्णासाहेब शेलार यांच्यात झालेले. तर आता ही लढाई अर्थकारण, मतांची झालेली विभागणी आणि जातीपातीच्या राजकारणाभोवती फे फिरली गेलेली आहेत. पहिल्या टप्प्यात असं वाटायचं की लढाई ही पाचपुते विरुद्ध नागवडे होईल असं वाटत होतं. नंतरच्या टप्प्यात ही लढाई जगताप विरुद्ध पाचपुते असं या लढाईला शेवटच्या टप्प्यात रंग येत असतानाच श्रीगोंद्यात बहुजन वंचित आघाडीचे विकास बहुजन वंचित आघाडीचे नेते नेते प्रकाश आंबेडकर यांची सभा झाली आणि अण्णासाहेब शेलार यांची जी काही जी काय त्यांना थोडंसं निग्लेक्ट केलं जात होतं, पण त्या सभेपासून अण्णासाहेब शेलार यांचं वातावरण खूप मोठ्या प्रमाणावर उचललं गेलं आणि त्यामुळे अण्णासाहेब शेलार या निवडणुकीचे जर ठरतील की काय असे आता वातावरण म्हणजे परिस्थिती निर्माण झालेली आहे.
वंचित बहुजन आघाडी. खरं तर म्हणजे एका अर्थानं ही निवडणूक हायटेक प्रचार ह्या निवडणुकीमध्ये झाला असं आपलं मत आहे. एक असं विचारायचं होतं की हे जे मतदार आहेत आपल्या मतदारसंघातले, यांचा ह्या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा होता?
उमेदवारांची असं एक समज आहे की मतदारांना प्रलोभनमुळे किंवा त्यांना काही त्यांना खुश केलं निवडणुकीच्या काळात ते आपल्याला मतदान करतील असा एक त्यांचा एक समज आहे. पण श्रीगोंदा तालुक्यातील मतदार हा दारी आलेली लक्ष्मी हा म्हणजे स्वी म्हणजे नाकारत नाही, पण ज्याला मतदान करायचं त्यालाच हा मतदान करतो. त्याच्यामुळं या निवडणुकीत कुणी किती अर्थकारण कशा पद्धतीने वापरलं गेलेलं आहे यापेक्षा मतदार कुणाला म्हणजे निस्वा म्हणजे मतदार हा उमेदवाराचा स्वभाव असेल, त्यांनी केलेलं काम असेल किंवा त्यांचं त्यांचे त्यांनी समाजाशी ते आर्थिक व्यवहार कशा पद्धतीने करतात किंवा आपले जे व्यवसाय असतील त्याच्या माध्यमातून समाजाला कशा पद्धतीने न्याय देतात, या सर्व गोष्टीचा ते विचार करून या निवडणुकीत ते मतदानाचा त्यांनी हक्क बजावलेला आहे.
काही मतदारांच्या मते किंवा तरुणांच्या मते काही मतदार आपल्या उमेदवाराबद्दल नाराज होते, असं काही आपल्या कानावर आले काही?
नाही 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 मतदार ना आपल्या उमेदवारावर नाराज होते अशी चर्चा सुरुवातीला होती, परंतु ती चर्चा श्रीगोंद्यात ज्या काही शक्ती प्रदर्शन मेळावे झालेले असतील किंवा सभा झालेल्या असतील यामधून ती सर्व नाराजी दूर झालेली आणि नंतर हे मत मतदार हे म्हणजे आपल्या नाही नाही मतदारांचा या दृष्टिकोन आता मतदारांचा या निवडणुकीत पाहण्याचा दृष्टिकोन सुरुवातीला या श्रीगोंदा तालुक्या विधानसभा पत मतदारसंघातील प्रमुख प्रश्न पाहिले तर डिंबे माणिडोह बोगदा, साखळा योजना असेल, तुमची एम I D C असेल आणि जिल्हा परिषदच्या शाळेंची प्रगती किंवा त्यांना जी काही मदत पाहिजे हवी असेल किंवा तालुक्यातील वाडी वस्त्यांना जोडणारी प जी काही रस्त्यांचा प्रश्न असेल किंवा श्रीगोंदा शहरातील स्वच्छता असेल, हे प्रश्न प्रामुख्याने मतदानाच्या मतदारांच्या मनात घर करून बसलेले होते. परंतु या प्रश्नाच्या मनात काही प्रश्न घर करून बसलेले असतानाच निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि मतदार हे प्रश्न सगळे बा विसरून गेले. नंतर ही निवडणूक अर्थकारण, जातीपातीचं राजकारण असन आणि मतांची विभागणी या भोवतीच फिरली गेलेली आहे. तर असं वाटायचं सगळं.
कारण कारण हे हे शब्द गुळगुळीत झाले जातात अनेक अनेक निवडणुकांमध्ये. हे साकळाई, घोड, कुकडी आणि बोगदा ह्याच्या भोवतीच फिरत आलेली आहे. परंतु आता ह्या निवडणुकीमध्ये कोणता कळीचा मुद्दा ठरला की ज्याच्या भोवती ही निवडणूक फिरली असं वाटतं?
तर ह्या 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 निवडणुकीचा जर विचार केला तर घोडपट्ट्यातील विक्रमसिंह पाचपुते, अनुराधा नागवडे हे दोन प्रमुख उमेदवार होते. कुकडी पट्ट्यातील राहुल जगताप आणि अण्णासाहेब शेलार हे दोन प्रमुख उमेदवार होते. नगर तालुक्यात काय कुणी उमेदवारी अर्ज काही दाखल त्या उमेदवार नव्हतं. त्याच्यामुळं आपल्याला वाटायचं की उमेदवार ही निवडणूक ह्या प्रश्नांभोवती म्हणजे डिंबे माणिडोह बोगदा असेल, तुमचं घो घोडचा पाणी प्रश्न असेल, साखळाई असेल किंवा शिनेचा प्रश्न असेल, या भोवती फिरन. पण नंतर ही निवडणूक फिरले गेलेली नाही आणि ह्या ही निवडणूक नंतर ही अर्थकारणाभोवती फिरलेली तुम्हाला सांगतो.
तर आपला खूप चांगला गाडा अभ्यास या संदर्भात आहे. माझा थोडा किचकट प्रश्न असा आहे की मगाशी गेम चेंजर शब्द तुमच्या बोलण्यातनं आला, तर खरं तर ह्या निवडणुकीचं, विधानसभा निवडणुकीचं जे ग्लॅमर होतं, जे वातावरण होतं, हे ग्लॅमर चेंज करण्याचं नेमकं गेम चेंजर कोण असेल?
दत्ताजी, हा तुम्हीचा योग्य प्रश्न विचारलेला असेल की आपण म्हणत होतो की ही निवडणूक पाचपुते, नागवडे, शेलार आणि जगताप यांच्यात चौरंगी होईल. परंतु निवडणूक सुरू झाली आणि बहुजन विकास वंचित आघाडीचे अण्णासाहेब शेलार असतील यांच्याकडे थोडंसं यांच्याकडे म्हणजे मतदार असतील किंवा उमेदवार असतील किंवा राजकीय विश्लेषक असतील यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं होतं की काय आता अण्णासाहेब शेलार हे वीस हजाराचा आसपास चलतील. परंतु अण्णासाहेब शेलार म्हणजे डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची श्रीगोंद्यात सभा झाली आणि जो काय त्याच्यात जनसमुदाय जे म्हणजे आला होता त्या सभेला, तर त्या सभा जनसमुदाय बघून बहुजन वंचित आघाडीचा जो मतदार असेल किंवा ओबीसी समाजातला मतदार असेल हा पूर्ण जागृत झाला. याला जागृत होण्याचे कारण बी एक दुसरे कारण आहे. मध्यंतरी ज्या जरांगे पाटलांचं आंदोलन झालं आणि जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने ओबीसी समाजाच्या आरक्षणावर आक्षेप घेतला, त्या आक्षेप घेतला त्याच्यातून ती काही म्हणजे तो ओबीसी समाज हा जरांगे पाटलांच्यावर नाराजच होता आणि ही नाराजी जरांगे पाटलांवरची नाराजी त्यांनी एक होऊन ही अण्णासाहेब शेलार यांना च्या पाठीमागे उभं राहून ही मत म्हणजे ही शंभर टक्के दाखवली गेलेली आहे.
आता हे झालं एकूण निवडणुकीच्या पाठीमागचं असलेलं गेम चेंजर अण्णासाहेब शेलार. पण आपण जर प्रत्येक उमेदवाराचा जर अभ्यास करायचं ठरलं तर पाचपुत्यांचं गेम चेंजर कोण असेल?
दत्ताजी, या निवडणुकीतली गेम चेंजर कोण हा महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर नागवड्यांचा गेम चेंजर हा त्यांचे पती राजेंद्र नागवडे असतील, साजन पाचपुते असतील, प्रशांत दरेकर असतील किंवा आदेश नागवडे. तर विक्रम विक्रमसिंह पाचपुतेचे गेम चेंजर त्यांचे वडील बबनराव पाचपुते, प्रतिभाताई पाचपुते हे त्यांचे गेम चेंजर आहेत. आणि राहुल जगताप यांचे गेम चेंजर गेम चेंजर हे त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर प्रणितीताई जगताप आणि त्यांच्याबरोबर जी काही युवकांची टीम आहे, त्यांचे मित्र आहेत, हेच त्यांचे खरे गेम चे चेंजर आहेत. तर वंचितचा जर विचार केला तर बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि कमी खर्चात निवडणूक कशी हाताळावी हे त्यांचे सुपुत्र ऋषिकेश शेलार यांचे हेच खरे त्यांचे गेम चेंजर आहेत. तर राहुल जगताप हे मतदारसंघ म्हणजे अपक्ष उमेदवार सुरुवातीला टप्प्यात वाटत होतं की राहुल जगताप हे उमेदवारी करणार नाहीत आणि याच भरोशावर घनश्याम अण्णांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण राहुल जगताप हे माघारी घेणार नाहीत हे घनश्याम शेलारांच्या लक्षात आलं आणि आपलं काय हसू होऊ नये यातून म्हणून घनश्याम अण्णा शेलारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. ही वास्तव परिस्थिती होती. परंतु राहुल जगताप यांचा कुकडी सहकारी साखर कारखाना तुम्हाला सर्वांना माहिती अडचणीत आहे, परंतु परिस्थिती अशी की राहुल जगतापांचा स्वभाव चांगला आहे आणि या स्वभावाच्या माध्यमातून त्यांनी मित्रांचं मोठं नातं तयार केलेलं आहे आणि या मित्रांनी त्यांना या निवडणुकीत म्हणजे सर्व प्रकारची मदत केली आणि या मदतीमागं शरद पवार सुद्धा उभे राहिले. आता राहुल जगताप शरद पवार साहेबांनी तर त्यांना उघडी मदत केलेलीच आहे, परंतु मला तर अशी एक शंका येते की राहुल जगताप, मला तर अशी एक शंका येते की पवार साहेबांबरोबरच त्यांना अन्य पक्षातील काही नेत्यांनी सुद्धा मदत केल्याची मला शंका आहे.
थोडासा वेगळा प्रश्न आहे की खरं तर बिग बॉस हा जो कार्यक्रम आहे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशभरात गाजलेला आहे, तर आपल्या ह्या श्रीगोंदा मतदारसंघातलं बिग बॉस हे कोण ठरू शकतं?
श्रीगोंदा तालुक्यातले आता सर्व म्हणजे दत्ता हा प्रश्न म्हणजे अत्यंतच तुम्ही चांगला विचारलेला आहे. तर कोण बनणार बिग बॉस हे सांगणं अत्यंत कठीण आहे, कारण भाजपचे विक्रमसिंह पाचपुते, उद्धव सेनेचे अनुराधा नागवडे, अपक्ष उमेदवार राहुल जगताप, बहुजन वंचित आघाडीचे अण्णासाहेब शेलार, ह्या चारही उमेदवारांनी, यातल्या तीन उमेदवारांनी साम दाम दंड भेदभाव सगळे काय नीती वापरलेले आहेत. अण्णासाहेब शेलार यांनी आपल्या विचाराचं कार्ड वापरून वातावरण तयार केलेले. याच्यात कोण बनणार बिग बॉस हा प्रश्न अत्यंत जटिल आहे, परंतु याच्यामध्ये बिग बॉस हा योग्य माणसाला मतदार करणार आहेत. या याच्यात कोण बिग बॉस होईल हे आता सांगणं कठीण आहे.
बाळासाहेबांनी आपल्या खास शैलीमध्ये आपली बाजू सांभाळत आणि आपल्या वक्तव्यावर एका अर्थानं स्वार होत खूप दर्जेदार पद्धतीनं आपल्याला उत्तरं दिलेली आहेत. आपल्या मनातल्या शंका दूर करण्याचं चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर खूप त्यांचा चांगला अभ्यास आहे, त्या अनुषंगानं त्यांनी खूप चांगले मुद्दे काही आपल्याला नवीन नवीन दिलेले आहेत. खरं त्यामध्ये खूप पोट प्रश्न निर्माण झाले होते, परंतु आपल्याकडे असलेली वेळेची उपलब्धता या अनुषंगानं आपण ते जे पोट प्रश्न आहेत ते आपण थोडेसे बाजूला आपण ठेवले. मूळ आपले जे चार पाच प्रश्न होते त्या अनुषंगानं त्यांच्याशी आपण चर्चा केली. नक्कीच बिग बॉस कोण होणार हा प्रश्न त्यांच्यामध्ये जरी जटिल असला तरी सुद्धा मतदारांनी ठरवलेलं आहे की बिग बॉस कोणाला करायचा आहे ते आपल्याला तेवीस तारखेला नक्कीच दिसेल. परंतु ते होत असताना आता प्रत्येक चौका चौकामध्ये प्रत्येक घरामध्ये दोन मित्र भेटले तरी सुद्धा ते पहिले विचारतात तुला काय वाटतं, तर नक्कीच तुला काय वाटतं ह्याचं उत्तर प्रत्येकाच्या मनात आहे, परंतु तो दुसऱ्याकडनं काढून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. त्या अनुषंगानं आपले असलेले प्रेक्षक सुद्धा उद्याचा बिग बॉस कोण हे सुद्धा जाणून घेण्याची त्यांना उत्कंठा एका अर्थाने लागून राहिलेली आहे. बाळासाहेब, आपण आज संग्राम विधानसभेचा या खास कार्यक्रमामध्ये आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी आपण छान गप्पा मारल्या, याबद्दल आम्ही Daksh Times twenty four लाईव्हच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
दत्ताजी धन्यवाद, तुमच्या बरोबर आले तुमचे सहसंपादक माननीय साळवे सर यांनाही मनपूर्वक धन्यवाद.
Daksh Times twenty four live, Datta Jagtap sir, Shriang Salve, Shrigonda.